आता व्हिडिओचं थंबनेल बघून म्हणाल प्रेक्षक म्हणून नेमकं आम्ही काय काय पचवायचं, पण अहो करणार तरी काय. India is not for beginners. इथं पाकिस्तानात पोरगी पळवून आणली जाते तर सासू जावयाचं लफडं त्याच्या पुढं काय हो. इथं घडतातच अशा गोष्टी विचित्र, तर आम्ही तरी काय करणार. काल परवा आम्ही अलीगडच्या सासू जावयाच्या प्रेम प्रकरणावर केलेली व्हिडिओ तुम्ही पाहिलीच असेल, त्याला अगदी तुम्ही चवीने प्रतिसाद दिला. पण आता या सासू जावयाच्या लव्ह स्टोरीत एक नवा ट्विस्ट आलाय बरं का. नेमका काय विषय जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, उत्तर प्रदेशमधला अलीगड जिल्हा सध्या सासू आणि जावयाच्या अनोख्या लव्ह स्टोरीमुळे चर्चेत आहे. या घटनेनं सध्या अनेकांना धक्का बसलाय. लग्नाच्या 9 दिवस आधी राहुल मित्रांच्या मदतीनं त्याच्या सासूसोबत पळून गेला. बायको सोडून सासूच्या मागे लागणाऱ्या या बहादराचा विषय आपण याआधीच एका व्हिडिओच्या माध्यमातून बघितलाय. पण हा विषय नेमका काय हे जर तुम्हाला अजून इन डिटेल माहित नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे. लिंकवर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर सुरुवातीला पोलिसांनी या जावई राहुलच्या मित्रांना ताब्यात घेतलं. त्यानंतर राहुल आणि अनिता यांना पकडण्यासाठी पोलिसांचं एक पथक गुजरातला रवाना झालं आणि अलीगडमधून फरार झालेल्या सासू आणि जावईला बुधवारी अखेर पोलिसांनी पकडलंच. सध्या दोघांची सुद्धा चौकशी सुरू आहे. दोघांनीही त्यांचा निर्णय योग्य असल्याचं म्हटलंय. दोघांनाही आता एकत्र राहायचंय. होणाऱ्या सासूसोबत पळून गेलेला जावई राहुल म्हणाला की मी तिच्याशी लग्न करण्यास तयार आहे, बाकी तिची इच्छा आहे. माझी सासूवर वाईट नजर नव्हती. तिचा नवरा तिला त्रास द्यायचा, तो तिला मारहाण करायचा, खूप शिवीगाळ करायचा. ती तिच्याच पतीवर खूप नाराज होती आणि तिच्याच कुटुंबातील सदस्यही तिला सपोर्ट सुद्धा करत नव्हते. मग ती माझ्याशी बोलू लागली आणि तिनं मला सगळं काय सांगितलं. 6 एप्रिल रोजी मी खरेदीसाठी बाहेर गेलो होतो, तेव्हा मला तिचा फोन आला आणि ती म्हणाली की जर तू मला घ्यायला आला नाहीस तर मी मरेन. तिनं कोणतंही चुकीचं पाऊल उचलू नये म्हणून मी तिथं गेलो होतो. आम्ही दोघे कासगंजमध्ये भेटलो. त्यानंतर 7 एप्रिल रोजी मुझफ्फरपूरला पोहोचलो. जेव्हा आम्हाला कळलं की पोलीस आम्हाला शोधत आहेत तेव्हा आम्ही विचार केला की सरेंडर होऊया. मग आम्ही दादोन पोलीस स्टेशनला पोहोचलो. लग्न आणि बाकी सर्व तिच्यावर अवलंबून आहे. जर तिची इच्छा असेल तर मी तिच्याशी लग्न करायला तयार आहे. ती जे काही म्हणेल ते होईल. अट फक्त एवढीच आहे की तिची फक्त इच्छा असावी. मला फक्त तिच्यासोबत राहायचं आहे, वयामुळं काही फरक पडत नाही असं राहुलनं म्हटलंय. यावर सासू अपना देवी म्हणाली की माझ्या पतीला मी जावयाशी बोललेलं आवडत नव्हतं. एकदा त्याने तर तू राहुल सोबत पळून जा असं म्हटलं होतं. आता जर पतीने असा आरोप केला तर मग पत्नीचं काय होईल? मग मी राहुलला या सगळ्या गोष्टी सांगितल्या. राहुल खूप चांगला आहे, त्याला माझी बाजू समजली. आम्ही दोघांनी आपापसात ठरवलं की आता आपल्याला एकत्र राहायचंय. घरातून पळून गेल्यानंतर आम्ही दोघे कासगंजमध्ये भेटलो. आम्ही दोघेही बसने बरेलीला पोहोचलो. येथून आम्ही बिहारला जाणारी बस पकडली आणि बिहारमधील मुझफ्फरपूरला गेलो.
तिथे एका हॉटेलमध्ये राहिलो होतो. राहुल नोकरी शोधत होता. आम्ही 2 दिवसांपूर्वी आमचे फोन चालू केले. आम्हाला सोशल मीडियावरून कळलं की पोलीस आम्हा दोघांनाही उत्तराखंडमध्ये शोधत आहेत. आम्ही दोघेही बसमध्ये बसलो आणि मुझफ्फरपूरहून दिल्लीला पोहोचलो. मी राहुलला माझा नवरा म्हणून स्वीकारलाय, आता तो माझा नवरा आहे असं सासूनं म्हटलंय. पण मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग राहुलचं आणि त्याच्या सासूचा विषय कसा काय जुळला? तर ऐका, जितेंद्र आणि अनिता यांच्या मुलीचं लग्न 16 एप्रिल रोजी राहुलशी होणार होतं. लग्न ठरल्यानंतरच्या 3च महिन्यात राहुल आणि अनिता एकमेकांच्या प्रेमात पडले. ते तासन तास फोनवर बोलायचे. राहुल आजारी पडला तेव्हा अनिता 25 मार्च रोजी त्याच्या घरी गेली आणि 5 दिवस तिथेच राहिली. अनिताच्या मुलीने सांगितलं की जेव्हा तिनं तिच्या आईला राहुलशी तासन तास बोलण्यापासून रोखलं तेव्हा तिची आई अनेक दिवस तिच्याशी बोलली नाही. सीओ महेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार राहुलचे काही नातेवाईक हे गुजरातमध्ये राहत आहेत. ज्या दिवशी राहुल त्या महिलेसोबत गेला त्या दिवशी त्यानं त्याच्या नातेवाईकाला फोनवर सांगितलं होतं की तो शेरवानी घ्यायला गुजरातला येत आहे. त्यामुळे पोलिसांचं एक पथक तपासासाठी गुजरातला पाठवण्यात आलं होतं. सासरा जितेंद्रनं सांगितलं राहुलनं स्वतः त्याला नवीन फोन घेऊन देण्यास सांगितलं होतं. राहुलचा सासरा जितेंद्रनं सांगितलं की राहुल म्हणाला, पप्पा कृपया मला एक मोबाईल फोन घेऊन द्या, कारण माझा फोन खराब झालाय. ज्यावर आम्ही त्याला लग्नात नवीन मोबाईल देऊ असं सांगितलं. पण राहुल काय ऐकायला तयार नव्हता. त्यानं अनेक वेळा नवीन फोन मागितला. मग आम्ही एकमेकांशी बोललो आणि त्याच्यासाठी नवीन फोन घेतला. त्यानंतर तो आणि तशी त्याच फोनवरून तब्बल 20 तास बोलायचा. त्याला 1 तारखेला नवीन फोन घेऊन दिला आणि 6 तारखेला दोघे पळून गेले. पण मंडळी, या सगळ्यातली एक धक्कादायक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहुल याआधी सुद्धा एका महिलेसोबत पळून गेला होता. ती महिला शेजारच्याच गावातली होती. दोघेही 2 महिन्यांनी घरी परतले. त्यावेळी महिलेच्या कुटुंबानं पोलिसांकडे तक्रार केली नाही, त्यामुळे त्याच्यावर कुठली पण कारवाई झाली नव्हती. यावेळी मात्र राहुल त्याच्या होणाऱ्या सासूसोबतच पळून गेला. तर बघा, असा सगळा कुटाणा आहे. म्हणूनच व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की India is not for beginners. तुम्हाला सगळ्या मॅटरबद्दल नेमकं काय वाटतं, तुमची मतं सविस्तर कमेंटमध्ये फेकून आणा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथे आपल्या vishaych bhari FB या फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.